ओम नमः शिवाय. चतुर्थी बिंदू कृपा, पोटाचा घेर कमी करण्यासाठी उपयुक्त. शिरीष पटवर्धन सविनय सादर, अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. या व्हिडिओची मूळ कल्पना डॉक्टर राजन बिंदू एकदा आमच्या शिबिरात आले होते, तेव्हा त्यांनी उठायचं आणि बसायचं कसं हे दाखवलं, त्यावरून सुचली. हा एक झाला बिंदू कृपा म्हणण्याचा भाग. आणि दुसरा भाग असा की बिंदू हे उदाहरण श्रीकृष्ण देशमुखांच्या पुस्तकात मनोबोधमध्ये आणि विनोबांच्या पुस्तकात रेषा म्हणून वापरला आहे की बिंदूला जाडी नसते, रुंदी नसते असं माना असं म्हणतात. तसंच रेषेला सुद्धा भूमितीत जाडी रुंदी वगैरे काही नाही असं माना असं म्हणतात. आणि मग बुद्धिवादी लोक, विज्ञानवादी लोक, आमच्यासारखे शिकले सवरलेले लोक कुठलीही गोष्ट भक्ती मार्गात आली की ती माना म्हटल्यावर मानत नाहीत. त्यावरून मला हे बिंदूचं उदाहरण सुचलं आणि म्हणून या व्हिडिओला बिंदू कृपा असं नाव दिलं आहे. श्रीराम. अजून एक गमतीचा भाग असा घडला की पॅथॉलॉजिस्टला मराठीत काय म्हणतात याची मला कल्पना नव्हती. मग मी डॉक्टरांना फोन केला, ते म्हणाले पॅथॉलॉजिस्ट म्हणजे मराठीमध्ये विकृतीशास्त्रतज्ञ. हे ऐकून मला गंमत वाटली आणि मग माझ्या लक्षात आलं की पोटाच्या घेराची विकृती कमी करायला हे खाली उठणं आणि बसणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि विशेषतः बाळंतपणानंतर जे वजन वाढतं ते सुद्धा कमी करायला हा फार उपयुक्त प्रकार आहे. या व्हिडिओमध्ये आपण कसलाही आधार न घेता कसे उठू शकतो आणि बसू शकतो हे आपण पाहत आहात. त्याचप्रमाणे हातामध्ये उशी घेऊनसुद्धा हे करता येतं, म्हणजे आपल्या हातामध्ये बाळ आहे किंवा वजन आहे असं घेऊनसुद्धा हे करता येतं. हे प्रात्यक्षिक डॉक्टर सौ अनुराधा बिंदू यांनी राजन बिंदूंच्या मार्गदर्शनाखाली करून मला पाठवलेलं आहे. श्रीराम. सुरुवातीला आधार न घेता जमलं ठीक आहे, नाही जमलं तर कशाचा तरी आधार घेऊन करण्यास हरकत नाही. दिवसाकाठी पाच वेळा, दहा वेळा, वीस वेळा, पंचवीस वेळा जमेल तसं, जमेल तेव्हा, जमेल तितकं आणि जमेल तिथं करायला सुरुवात करा आणि बिंदू कृपा म्हणा, म्हणजे बिंदूंनाही बरं वाटेल. श्रीराम. आणि शेवटी नेहमीप्रमाणे नाहम करता हरि करता, हरि करता हि केवलम, हरिओम तत्सत, ईश्वर अर्पणम अस्तु. श्रीराम.